नमस्ते विद्यार्थी मित्रांनो, आज आपण दारूबंदी पोलीस भरती म्हणजे उत्पादन शुल्क विभाग याचं नऊ जानेवारी दोन हजार चोवीस आज झालेला पेपर याचं आपण आज ॲनालिसिस करणार आहोत. त्याच्यामध्ये काही जी के क्वेश्चन घेतलेले आहेत की जेणेकरून <clears throat> कालच्या पेपरमध्ये ते विचारले गेलेले आहेत. पहिला क्वेश्चन पाहूया. <clears throat> Krishna नदीची उपनदी कोणती आहे? कृष्णा नदीची उपनदी ही कुडाळी, वेन्ना आणि वारणा हे सगळ्या उपनद्या आहेत, परंतु कुडाळी ही मुख्य उपनदी आहे. पुणे येथे होमरूल चळवळ कोणी सुरू केली? पुणे येथे होमरूल चळवळ कोणी सुरू केली? तर पुणे येथे लोकमान्य टिळक यांनी होमरूल चळवळ सुरू केली. त्यानंतर नेक्स्ट क्वेश्चन आहे, <clears throat> दोन हजार अकरानुसार सर्वाधिक साक्षर राज्य कोणते? म्हणजे दोन हजार अकराला जी जनगणना झाली त्याच्यामध्ये सर्वाधिक साक्षर राज्य कोणतं? तर त्याच्यामध्ये केरला म्हणजे केरळ हे राज्य दोन हजार अकराच्या नुसार सर्वाधिक साक्षर राज्य म्हणून मानलं गेलेलं आहे. त्यानंतर शारदा कायदा कोणत्या वर्षी संमत करण्यात आला? शारदा कायदा हा एकोणीसशे एकोणतीस साली संमत करण्यात आला. हा जसं बालविवाह आहे त्या पद्धतीनं शारदा कायदा हा <clears throat> तयार करण्यात आला आणि तो एकोणीसशे एकोणतीसमध्ये. त्यानंतर तात्या टोपे यांचे संपूर्ण नाव काय होतं? तात्या टोपे यांचं संपूर्ण नाव रामचंद्र पांडुरंग टोपे. रामचंद्र पांडुरंग टोपे हे त्यांचं पूर्ण नाव. वाटाण्याचं शास्त्रीय नाव काय आहे? तर वाटाण्याचं शास्त्रीय नाव पिसम सॅटिव्हम. वाटाण्याचं शास्त्रीय नाव जे आहे पिसम सॅटिव्हम. त्यानंतर कोणती नदी भारतातून उगम पावते? तर सतलज, रावी असे दोन तीन ऑप्शन आहेत. तर रावी नदी ही भारतातून उगम पावते. गुजरात राज्याचे राज्यपाल कोण आहेत? तर आचार्य देवव्रत हे गुजरात राज्याचे राज्यपाल आहेत, आचार्य देवव्रत. त्यानंतर महात्मा गांधी यांनी एकोणीसशे अठराला कोणता सत्याग्रह केला होता? तर महात्मा गांधी यांनी एकोणीसशे अठरामध्ये खेडा हा सत्याग्रह केला होता. त्यानंतर दोन हजार तेवीसमध्ये अरबी समुद्रात कोणता युद्धाचा अभ्यास करण्यात आला होता? पहा, दोन हजार तेवीसमध्ये अरबी समुद्रात कोणत्या युद्धासंबंधी अभ्यास करण्यात आला होता? तर त्याचं नाव वरुण आहे आणि तो जो आहे भारत व फ्रान्स यांच्यामध्ये हा युद्धाचा अभ्यास करण्यात आला होता, भारत व फ्रान्स. त्यानंतर राजाराम मोहन राय यांनी कोणत्या समाजाची स्थापना केली? राजाराम मोहन राय यांनी ब्राह्मो समाजाची स्थापना केलेली आहे. राजाराम मोहन राय हे ब्राह्मो समाजाची स्थापना. त्यानंतर कोणते प्राणी आर्य सममित आहेत? पहा, कोणता प्राणी आर्य सममित आहे? तारामासा. तारामासा जो आहे तो आर्य सममित आहे. भारतातील सर्वात लांब पश्चिम वाहिनी नदी कोणती आहे? तर भारतामध्ये सर्वात पश्चिम वाहिनी नदी जी आहे लांब, ती आहे नर्मदा आणि पश्चिम वाहिनी ही नर्मदा नदी आहे, ती पूर्वेकडून पश्चिमेकडे वाहते. पुणे या ठिकाणी मुलींची शाळा सर्वप्रथम कोणी सुरू केली? सोपा प्रश्न होता हा. महात्मा फुले यांनी पुणे येथे पहिली मुलींची शाळा सुरू केलेली आहे. अनंत कान्हेरे यांना वयाच्या कितव्या वर्षी फाशी देण्यात आली होती? पहा, अनंत कान्हेरे यांना अठराव्या वर्षी अठराव्या वर्षी फाशी देण्यात आली होती. स्वातंत्र्यप्राप्तीनंतर दोन हजार अकराची जनगणना ही हिचा कितवा क्रमांक होता? पहा, दोन हजार अकराची जी जनगणना झाली तिचा कितवा क्रमांक? तर ती जनगणना जी आहे ती सातवी आहे. दाजीपूर अभयारण्य कोणत्या जिल्ह्यात आहे? दाजीपूर अभयारण्य हे कोल्हापूर जिल्ह्यामध्ये आहे. अशा पद्धतीनं आपण सतरा क्वेश्चन हे या ठिकाणी जी केचे घेतलेले आहेत, जेणेकरून ते नऊ जानेवारी दोन हजार चोवीस या दिवशी उत्पादन शुल्क हा जो पेपर आहे म्हणजे दारूबंदी पोलीस भरती याच्याशी <clears throat> त्या दिवशी विचारलेले क्वेश्चन आहेत. जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच लाईक आणि शेअर करा, सबस्क्राईब करा, जेणेकरून नेक्स्टसुद्धा व्हिडिओ तुम्हाला लगेच नोटिफिकेशन त्याचं येऊ शकतं. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.